लक्ष्मणरेषा. मी काही पावले इकडून चालत आले, मी काही पावले इकडून चालत आले आणि तूही कुठून तरी येऊन मला भेटलास, आणि तूही कुठून तरी येऊन मला भेटलास. जीवनाच्या वाटेवर खूप सारे भेटतात क्षणांचे सोबती, जीवनाच्या वाटेवर खूप सारे भेटतात क्षणांचे सोबती. तूही त्यातलाच एक होतास पहिल्यांदा, तूही त्यातलाच एक होतास पहिल्यांदा. बघता बघता मनांच्या तारा जुळूनच गेल्या आपल्या, बघता बघता मनांच्या तारा जुळूनच गेल्या आपल्या. आणि तू झालास खूप जवळचा, आणि तू झालास खूप जवळचा. बरेचसे अनमोल क्षण घालवले आपण एकत्र, बरेचसे अनमोल क्षण घालवले आपण एकत्र. आणि कधीतरी तर एकमेकांच्या कठीण प्रसंगाचेही साक्षीदार झालो. खूप नाजूक आणि तरल नातं आहे आपलं, खूप नाजूक आणि तरल नातं आहे आपलं. पण विसरू नकोस बरं का, मैत्री आणि प्रेम ह्यात जी एक पुसट लक्ष्मणरेषा असते ना, तिचे भान आपण बाळगायला हवं. पण विसरू नको बरं का, मैत्री आणि प्रेम यात जी एक पुसट लक्ष्मणरेषा असते ना, तिचे भान आपण बाळगायला हवं. नाहीतर मग कांचनमृगाचा मोह पडायला वेळ नाही लागायचा, नाहीतर मग कांचनमृगाचा मोह पडायला वेळ नाही लागायचा.